इंस्टाग्रामचा ट्रेंड आणि बकऱ्याचा अंड दोन्ही एकसारखे असतात. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सिद्धू रोस्टवाला.
वयस लागते Hotel Bhagyashree.
Hotel Ambadas.
अहो कुठून?
इंस्टाग्रामच्या फीडवर नुसतं बोकडे कापी, असं वाटतंय की आपण मटणाच्या बाजारातच आलोय.
डायरेक्ट सकाळी 11 घेतले.
ह्यांच्या आयला ह्यांच्या चुकून इंस्टाग्रामवर एक रील बघितली आणि ये
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
3.5 महिन्यापासून माझ्याच फीडवर यायला लागलेत. अरे ऐसा मेरा दिमाग खराब हो गया. तर मित्रांनो, आपण देऊ हॉटेल जलपरीला भेट.
अहो कुठून? अहो कुठून? अहो कुठून?
अरे किती आरडतो, कुठून कुठून निघायचा मूळव्याधाचा कोंब फुटून.
मित्रांनो, प्रेम करायचं असलं ना पुरीवर नाही, मुक्या जनावरावर करा, कधीच धोका भेटणार नाही.
ए बोकडा, मुक्या जनावर म्हणते, बोल दोन शब्द.
मामा, खोट बोलायचं नाही.
Hotel Ambadas आज वार मंगळवार.
हे बघा, छोटा भीम मधला कालियाचा भाऊ सालिया. अरे मारताना तर त्यांना नीट मरू दे, अजून मार त्यांना. नुसतं डवारा जेवण, 250 रुपयामध्ये डवारा जेवण. अरे बघ, खाणाऱ्यापेक्षा बघणाऱ्याचं मेंदू भ्रष्ट व्हायला लागले. तुझं तोंड बघून मलाच भीती वाटायला बे, कुठं आम्हाला कापाय बिपाय घेतोस काय?
ह्याचे चार बोकडाचं मटण एकदा टाकलंय.
वरनं तुझं घाम सगळं त्या भोगाण्यात पडायला लागलं, कसं जेवण जायचं रे आंबादाश्या?